सांकेतिक भाषेत काही सांकेतिक भाषा या स्पर्धा परीक्षेमधील पेपरमध्ये दिल्या जातात. मग त्या नेमक्या कशा दिल्या जातात आणि त्यावरून आपल्या उत्तरापर्यंत आपण कसं पोहोचायचं हे आपल्याला माहीत पाहिजे. आता पाहूयात पहिलं उदाहरण. वाचा.
एका सांकेतिक भाषेत
HEN बरोबर
123, TOP बरोबर 456, CAR बरोबर 789, तर HAT बरोबर किती?
आवाज. पहा, आधी आपण दिलेल्या अक्षर आणि अंकाचा विचार करायचा, संबंध बघायचा या दोन्हीचा. या दोन्हीचा संबंध कळाला तरच आपल्याला या दिलेल्या 1, 2 आणि 3 काय संबंध आहे किंवा कोणत्या अक्षरासाठी कोणता अंक दिलाय हे बारकाईनं पाहायचं. त्याच्याशिवाय विचारलेल्या प्रश्नासाठी कोणता अंक येणार आहे हे कळणार नाही. आता पहा, HEN, H साठी काय आहे?
1, 2,
ई साठी N साठी, T साठी O, P, T साठी A साठी, R साठी मग आता यावरूनच आपण या HAT साठी येणारा अंक काढायचा आहे.
4, 5, 6, 7, 8, 9.
आता दिलेल्या तीनही अक्षरामध्ये H कोणत्या अक्षरात आहे?
HEN.
HEN. मग H साठी काय आहे?
1.
मग आपण H च्या खाली 1 लिहूया. A साठी काय आहे?
8.
A साठी 8 आहे. आणि T साठी पहा, T साठी 4.
4.
184. पर्याय क्रमांक 3 बरोबर.
3.
म्हणजे आपण याला गोल करणार आहोत. त्याच पद्धतीने वाचा दुसरं गणित मोठ्यानं.
एका सांकेतिक भाषेत CA बरोबर 456,
456, BAG 158, COG 600 तर सांगा आता तुम्हीच मला, जी साठी काय वापरणार आपण?
78, GOAT.
8.
पहा, आता इथं जी आहे, इथे जी आहे, पण दोन्हीसाठी कोणता अंक आहे?
8.
आपण 8 लिहूयात. ओ साठी पहा, ओ कुठं आहे?
7.
ओ मग हा मध्ये आहे, हा 7 आहे. मग आपण 7 लिहूयात. ए साठी इथे ए आहे, इथे ए आहे, म्हणजे इथला मधला अंक आहे 5.
5.
इथे आपण 5 लिहूयात. टी इथे एकच ठिकाणी टी आहे म्हणजे 6 आहे.
6.
चला, म्हणजे GOAT यासाठी आपण कोणता अंक घेणार? पर्याय क्रमांक संख्या 4 आपण वापरणार. पहा, वाचा पुढे मोठ्यानं.
हा शब्द 864, खाली हा शब्द 75 असा.
तर 76 या कोणता शब्द तयार होईल?
अंकांनी कोणता तयार?
आता पाहायचा म्हणजे पुरण या शब्दासाठी 864, भारी या शब्दासाठी 75. तर आपल्याला 76 पासून कोणता शब्द तयार होईल खालचा बघायचा.
भात.
बघूयात आता आपण. पू साठी 8, र साठी आणि न साठी 4.
6, 4,
तसं भा साठी
7,
आणि
साठी 5,
री साठी 5.
5,
मग आता आपल्याला शब्द किती कोणत्या अंकाचा तयार करायचा आहे?
76,
मग 7 कुणासाठी वापरलाय?
भा.
बघा हे 7 वापरले भासाठी, म्हणजे पर्यायात आपण भा बघूयात. 1 2 2 ठिकाणी आहे. पुढे पाहूयात 6 अंक कशासाठी वापरलाय? हा 6 अंक
र. र.
र साठी वापरलाय, म्हणजे पर्याय क्रमांक
3.
3. शब्द काय तयार होणार आहे? 75 76 पासून भार. पहा, म्हणजे या सांकेतिक भाषेला अनुसरून जेव्हा आपण एखादा घटकावरील प्रश्न सोडवत असतो, 2 मिनिट बाहेरच थांबा, जोपर्यंत आपण हे समजावून घेत नाही की दिलेल्या अक्षरासाठी कोणता अंक दिलेला आहे, जोपर्यंत आपल्या लक्षात येत नाही किंवा आपण समजून घेत नाही तोपर्यंत विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायला अवघडच जाणार, ते सापडत नाही. त्याच्यासाठी आपण कोणता अक्षर आणि कोणता अंक याचा संबंध लक्षात घ्या. त्यानंतर आपण दिलेल्या पर्यायामधून त्या अक्षरासाठी नेमका अंक आपण कोणता वापरायचा आहे. मग दिलेले तिन्ही ठिकाणी अक्षर असू शकतात, 3 अंक असू शकतात, ते आपण बारकाईने शोधायचं, विचार करायचा, विचारपूर्वक आणि आपलं अचूक उत्तरापर्यंत जायचं. तरच या सांकेतिक भाषेवर विचारले गेलेले प्रश्न आपले स्पर्धा परीक्षेमधील काय येतात?
बरोबर.
बरोबर येतात. आज तुम्ही आता यावर असणारा हा स्वाध्याय पुस्तकामधील आपण पूर्ण सोडून वहीवरती आणायचा आहे. आणणार?
हो.
छान.